नमस्कार, शिवशाही मध्ये सर्वांचं स्वागत. आहा, साडी म्हणजे साडी दिसते. लाईट वेट, एकदम लाईट वेट. तुम्ही गिफ्ट करायचा विचारत असाल, स्वतःसाठी घालू शकता तुम्ही, पण लग्न कार्यासाठी सुद्धा ही सुंदर साडी आहे. जास्त खूप झगामागा मला बघा नाही, डिसेंट सोबर अशी साडी आहे. तुम्ही तर ग्रीन एक त्याच्यामध्ये सुंदर कलर आहे. आहा, हा कलर बघा तुम्ही, सुंदर असा एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये प्री वेडिंग शूट साठी वाव यूज करू शकतात. जर का तुम्हाला ट्रेडिशनल प्री वेडिंग करायचं असेल तर ट्रेडिशनल अशी साडी आहे. कलर कॉम्बिनेशन जे अप्रतिम असल्यामुळे तुम्हाला साडी अंगावर टाकल्यावर लुक खूप सुंदर असं येईल. तुमच्या बजेटमध्ये साडी आहे. तर साडी कशी वाटली कमेंट नक्की करा, कलर कसे वाटले कमेंट तेही नक्की करा. शिवशाहीला नक्की भेट द्या. धन्यवाद.